shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 16 मे, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेले आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. वैशाख कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखली जाते. एकदंत चतुर्थी हा गणपतीला समर्पित केलेला एक महत्त्वाचा व्रत आहे. संकष्टी म्हणजे संकट दूर करणारी आणि चतुर्थी ही चंद्र महिन्याच्या काळ्या पंधरवाड्याच्या चौथ्या तिथी आहे. या दिवशी गणपतीच्या एकदंत रूपाची पूजा केली जाते. एकदंत म्हणजे एकदात. एकदंत संकष्टी चतुर्थी ही साजरी करण्याचे मुख्य कारण म्हणजे सर्व अडथळे आणि अडचणी दूर करणाऱ्या भगवान गणेशाचे आशीर्वाद प्राप्त करणे. या दिवशी अनेकजण उपवास करतात आणि गणेशाची मनोभावे पूजा करतात, जेणेकरून जीवनातील सर्व संकटे दूर होतील, सुखसमृद्धी ही कायम टिकून राहील. एकदंत संकष्टी चतुर्थीचे व्रत हे मुलांच्या संरक्षणासाठी, त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि प्रगतीसाठी खूप महत्त्वाचे मानले जाते. त्यामुळे या दिवशी प्रत्येक आईने मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे व्रत आवर्जून करायचं आहे. एकदंत संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने ज्ञान, बुद्धी आणि दृढ निश्चय प्राप्त करण्यासाठी एकदंत स्वरूपाची पूजा करणे विशेष मानले जाते. हे व्रत केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात, तसेच जीवनातील संकटांना तोंड देण्याची शक्ती मिळत असते. या दिवशी गणपतीची पूजा केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व कामांमधील समस्या ज्या आहेत तर ती दूर होण्यास मदत होते. या दिवशी संपूर्ण दिवसभर व्रत करून संध्याकाळी चंद्राची पूजा करून हे व्रत सोडले जाते. तर उद्या जी चंद्रोदयाची वेळ असणार आहे तर ती आहे 10:39. तर तुम्ही व्रत करणार असेल तर तुम्हाला उद्या रात्री 10:39 चंद्राची पूजा करायची आहे आणि यानंतर तुम्हाला हे व्रत सोडायचं आहे, तरच तुम्हाला या व्रताचं फळ जे आहे तर ते प्राप्त होते. असे म्हटले जाते की या दिवशी भगवान श्री गणेश आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात. यामुळे पृथ्वीवरती जे गणेश तत्व आहे तर ते इतर दिवसांपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या दिवशी व्रतासोबतच श्री गणेशाच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हिरव्या मुगाचा उपाय आवर्जून करा. हा उपाय केल्याने मुलांना सोन्यासारखे दिवस येतील. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात प्रगती, नोकरीत खूप यश मिळेल. तर असा हा मुलांसाठी हिरव्या मुगाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. म्हणजेच उद्या चतुर्थी आहे तर तुम्ही अगदी दिवसभरामध्ये जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा हिरव्या मुगाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हिरवे मूग जे आहे तर ते बुध ग्रहाच्या संबंधित मानले जाते आणि आपल्या मुलांच्या कुंडलीतला बुध ग्रह हा मजबूत असणे खूप महत्त्वाचे आहेत, कारण बुध ग्रह जो आहे तर तो गणपती बाप्पांच्या संबंधित मानला जातो. जर आपल्या मुलांवर गणपती बाप्पांचा आशीर्वाद असेल तर मुलांच्या आयुष्यात कुठल्याही अडचणी या जास्त काळ टिकून राहत नाही. प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, त्यांना भरभरून यश मिळावं, आपल्या मुलांवर कुठलेही संकट, विघ्न, अडचणी हे येऊ नये, दिवसेंदिवस मुलांची प्रगती ही होत राहावी. तसेच मुलं हट्टीपणा करत असेल, काही उद्धटपणाने बोलत असेल तर यासारख्या समस्या मुलांच्या दूर व्हाव्यात यासाठी हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. एकदंत चतुर्थीच्या दिवशी मुलांसाठी जे काही उपाय केले जातात तर ते खूप प्रभावी असतात. त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते आणि म्हणून या दिवशी खास करून मुलांसाठी व्रत केलं जातं. तसेच मुलांसाठी काही उपाय देखील केले जातात, कारण गणपती बाप्पा हे विघ्न हरता आहेत, ते विघ्न हिरावून घेतात, संकट दूर करतात. तसेच त्यांना इच्छापूर्ती देवता म्हणून देखील ओळखले जाते.
ते भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण करतात. गणपती बाप्पांना विद्येचे आणि ज्ञानाचे देवता म्हणून देखील ओळखले जाते. गणपती बाप्पा हे सर्व देवी देवतांमध्ये अतिशय हुशार देवता आहेत आणि म्हणून आपल्या मुलांची बुद्धी देखील तल्लख होण्यासाठी आपण हा उपाय जो आहे तर तो करणार आहे. तुमच्या घरामध्ये किती तुमची मुलं लहानातली लहान किंवा मोठ्यातली मोठी मुलं किंवा मुली असेल तर सर्वांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. जरी तुमची मुलं मोठी असेल, लग्न झालेली असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं लाल चंदन आणि गंगाजल असेल तर टाकून ते स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहेत. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढा. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही केला तरीही चालेल, परंतु सर्वप्रथम श्री गणेशाला विधिवत पूजा करून प्रसन्न करून घ्यायचा आहे आणि यानंतर उपाय करायचा, जेणेकरून उपायाचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. उपाय करण्यासाठी तुम्हाला हिरवे मूग लागणार आहेत. आता तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे, आपल्या देवघरासमोर एक दिवा लावून घ्यायचा, अगरबत्ती लावायची, आसन टाकायचं आहे, आसनावर तुम्हाला बसायचं आहे. यानंतर तुम्हाला एक छोटासा हिरव्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि तो गणपती बाप्पांसमोर अंथरायचा आहे. यानंतर तुम्हाला 108 हिरवे मूग जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. घेताना चांगले घ्या, कुठेही तुटलेले किंवा डाळ झालेली असे हिरवे मूग घेऊ नका. अखंड 108 हिरवे मूग घ्यायचे आहेत. एक मूग तुम्हाला हातात घ्यायचा, ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा आणि यानंतर त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावरती तो हिरवा मूग तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर पुन्हा दुसरा मूग हातात घ्यायचा, ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा, त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावरती ठेवायचा. असे तुम्हाला 108 वेळा हा मंत्र म्हणून 108 हिरवे मूग त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावरती बाप्पांसमोर ठेवायचे आहेत. यानंतर तुम्हाला ते हिरवे मूग त्या हिरव्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधून घ्यायचे आहेत. यानंतर त्या पोटलीला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायच्या, धूप दीप अगरबत्ती ववळून घ्यायचे आहेत. दोन्ही हात जोडून तुम्हाला मुलांच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी, मुलांची इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर तिथेच बसून तुम्हाला 3 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि शेवटी एकदा फलश्रुती म्हणायची आहे. जर तुमची मुलं मोठी असेल, तुमच्या जवळ असेल तर मुलांकडनं तुम्ही ही सेवा देखील करून घेऊ शकता. मुलांना शक्य नसेल तर मग आई किंवा वडिलांनी केली तरीसुद्धा चालेल.
आता तुमच्या घरामध्ये जर दोन मुलं असेल तर तुम्हाला दोन वेगवेगळ्या ठिकाणी 108 108 असे हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि त्या पोटल्या देखील तुम्हाला वेगवेगळ्याच बनवायच्या आहेत आणि सेवा देखील तुम्हाला वेगवेगळी करायची आहेत. आता तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तर आईने हा उपाय मुलांसाठी केला तरीसुद्धा चालेल. आता ही सगळी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ती हिरव्या रंगाची पोटली जी आहे तर ती गणपती बाप्पांसमोरून उचलायची आहेत. एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. यानंतर ही पोटली तुम्हाला त्या खोबऱ्याच्या वाटीवरती ठेवायची आहे. दुर्वा असेल तर दुर्वा घ्यायच्या आहेत आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. तिथं गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला या दुर्वा अर्पण करायच्या आहेत आणि यानंतर हे हिरवे मूग तसेच गुळ खोबऱ्याचा नैवेद्य हा बाप्पांना अर्पण करायचे आहेत आणि मुलांच्या आयुष्यातील अडचणी दूर होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळण्यासाठी बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा मुलांसाठी हिरव्या मुगाचा उपाय जो आहे तर तो उद्या चतुर्थीला करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. जो पण व्यक्ती आपल्या मुलांसाठी हा उपाय करेल त्या व्यक्तीच्या मुलांच्या आयुष्यामध्ये कुठल्याही अडचणी ज्या आहेत तर त्या उरणार नाही आणि मुलांची दिवसेंदिवस प्रगती व्हायला सुरुवात होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.